तील या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या हे एक नरेटिव्ह जे महाविकास आघाडीने पसरवलं की संविधान बदलणार चर्चे पार झाल्यावर आरक्षण बदलणार आरक्षण कमी करणार हे गावागावामध्ये जाऊन हे खोट फसवणूक करून ही मतं घेतलेली आहेत ही तात्पुरती आहेत आणि आता लोकांना एवढं कडू करून मोदी हटाओ मोदी हटाओ मोदी हटाओ, मोधी हटाओ। मोदी मोदी हटे नहीं, हटाने हट गए, जी तो प्रधानमंत्री की कुर्सी पे बढ़ अभी उनको चिंता है कि क्या, हमने क्या कर दिया। और अभी उनको गलती का ऐसास हो रहा है विधानसभा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला हे चित्र पलटलेलं उत्तर पश्चिम लोकसभा मतदार मतदारसंघावर एक खोटा जे काय दिशाभूल करण्याचा जे काय प्रयत्न चालू आहे त्या ठिकाणी पोलीस त्याचं स्पष्टीकरण देतील आणि जी वस्तुस्थिती वेगळी आहे हे गिरे तोबी टांग उपर अशातला हा भाग आहे अरे तुमच्या एवढ्या जागा जिंकल्या तुम्ही तेव्हा ई व्ही एमवर संशय घेतला नाही फक्त वा रवींद्र वायकर यांच्या ई व्ही एमवर संशय घेता म्हणजे याचा अर्थ तुम्ही त्या ठिकाणी फोटो लोकांमध्ये पसरवण्याचं काम करताय खोटं बोला पण रेटून बोला हे जास्त काळ चालणार नाही रवींद्र वायकर यांना तिथल्या जनतेने निवडून दिलेला आहे आणि त्यांचा विजय जो आहे हा जनतेचा विजय आहे काही आपट केली तरी सुद्धा या ठिकाणी जनता शेवटी निर्णय घेते आणि आज इतकं असून देखील आज शिवसेनेचे साडे एकोणीस टक्के मतांपैकी साडे चौदा टक्के मतं धनुष्यबाणाला मिळालेली आहेत हा त्यांचा मूळ शिवसैनिक जो मतदार जो आहे मुंबईतला मुंबईत आम्हाला त्यांच्यापेक्षा दोन लाख मतं जास्त मिळाल राज्यामध्ये देखील दोन लाख मतं जास्त मिळाले उभा टा फॉर्टी टू पर्सेंट स्ट्राईक रेट आहे आमचा शिवसेनेचा फॉर्टी एट पर्सेंट आहे त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे म्हणून अशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप करतायत